तू ही जमी है, तू ही आसमां, चारों युगों की तू ही दास्तां, तू ही आया, तू ही आने वाला. आत्मा है तू ही परमात्मा, दुख करे दूर तू, तू ही सुने प्रार्थना. आत्मा है तू ही पर
त्यांना प्रचार सरांना, पोलीस अध्यक्ष आणि त्याचबरोबर भोसले सरांना मी विनंती करतोय की आम्ही देशाचे संरक्षण करणारी माणसं, तर आम्ही सुरक्षित नाही तर देश कसा सुरक्षित राहणार? त्यामुळे आम्हाला सुरक्षित करा, पाणी आमचं कायमस्वरूपी काढावं, हीच एक नम्रतेची विनंती डोंगरे सरांना करतोय.
पापी कोई आया, तेरे सिवा हमारा कोई ना, तेरे जैसा सहारा कोई ना है, तूने ही तो धर्म को है बचाया. जो सारे जहां की तूने ही तो आके
दिलासा देत शामरावनगरमधील सिद्धिविनायक कॉलनी, अनमोल कॉलनी, त्याचबरोबर कुंभार प्लॉट इथल्या सर्व भागांना भेट देऊन नागरिकांची ही पाण्यानं वेढलेल्या नागरिकांची पूरग्रस्त आपत्कालीन परिस्थिती निर्माण झालेली आहे, ती लवकरात लवकर सोडवण्याचं आश्वासन दिलं. त्याबद्दल या सर्वांचं मी आभार मानतो.